महानगरपालिकेचा सुधारित विकास आराखडा दोन जानेवारी रोजी जाहीर केल्यानंतर वीस दिवसात तब्बल सहाशे हरकती महापालिकेकडे आले असून यामध्ये आरक्षण रद्द करण्याच्या तक्रारी सर्वाधिक आहेत.
सोलापूर महानगरपालिका प्रशासनानं जाहीर केलेल्या विकास आराखड्यावरून नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी दिसून येते. त्यातच जुळे सोलापूर भागातील नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. यावरून महापालिका जुळे सोलापूर आरक्षण कृती स्थापन करण्यात आली असून या विकास आराखड्याच्या विरोधात कृती समितीच्या वतीनं मोर्चा काढण्यात येणार आहे. दरम्यान महापालिका प्रशासनानं दोन जानेवारी रोजी विकास आराखडा जाहीर केल्यानंतर नागरिकांना हरकती घेण्यासाठी तीस दिवसांचा कालावधी देण्यात आलाय. महापालिकेच्या नगररचना कार्यालयाकडे हरकती स्वीकारल्या जात आहेत. महापालिकेने यापूर्वीच्या विकास आराखड्यात शहर हद्दवाढ भागात विविध ठिकाणी नऊशे एकवीस आरक्षणं टाकण्यात आली होती. सुधारित विकास आराखड्यात पूर्वीची आरक्षणं जशीच्या तशी ठेवत त्यामध्ये आणखीन शंभर आरक्षणाची भर टाकली आहे. शहर हद्दवाढ भागात विविध ठिकाणी शासनाच्या जागेवर तसंच खाजगी मिळकतीवर आरक्षणं टाकण्यात आली आहेत. यामध्ये खाजगी मिळकतदारांचा या आरक्षणाला विरोध आहे. यामुळे सध्या महापालिका नगररचना कार्यालयाकडे मोठ्या प्रमाणात हरकती येत आहेत. हरकती देण्यासाठी आता केवळ आठ ते नऊ दिवसांचा कालावधी उरला असून आतापर्यंत सहाशेहून अधिक हरकती महापालिकेच्या नगररचना कार्यालयाकडे प्राप्त झाल्या आहेत.